आहे आपल्याला त्यांचा परिचय म्हणजे एकूणच त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाचा परिचय आहे आणि आपण सगळ्यांनी मात्र टाळ्या वाजवून याला साथ द्यायची आहे. मी 26 जानेवारी संविधान विचारमंच संचालिका प्रियंका रामकिशन डंबाळे. माझं जे काही कार्य आहे ते मी एक साहित्यिक म्हणून आणि एक कवी म्हणून काम करते. खरं तर समाजामध्ये महिलांना काम करत असताना ज्या काही अडीअडचणी येतात त्या अडीअडचणीवर मी माझ्या लेखणीद्वारे नेहमीच प्रहार करण्याचं काम करत असते. तसंच जे काही शाळाबाह्य अशा पद्धतीचे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं हे सुद्धा काम जे आहे तो माझा 26 जानेवारी संविधान विचारमंच या ठिकाणी करतो. आता मी माझ्या 26 जानेवारी संविधान विचार मंचाबद्दल तुम्हाला माहिती सांगितलेली आहेच, परंतु मैत्रिणींनो तुम्हाला माहिती आहे की स्त्री म्हणल्याच्या नंतर तिची जी काही व्याख्या आहे तिची सौंदर्याचा दुसरा अर्थ स्त्री म्हणून काढला जातो. मात्र सौंदर्याच्या पलीकडे सुद्धा स्त्रीचे एक अस्तित्व आहे, एक कर्तृत्व आहे आणि तेच कर्तृत्व मी माझ्या छोट्याशा कवितेमधून सादर करणार आहे. तर कृपया सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकायची आहे कविता. का का नेहमी तिच्या डोळ्यातलं काजळ पाहावं, का का नेहमी तिच्या डोळ्यातलं काजळ पाहावं, कधीतरी आपल्या डोळ्यावरील अहमपणाची पट्टी काढून तिच्या स्वप्नांनाही पाहावं. का का नेहमी तिच्या चंद्रालाही लाजवेल अशा चेहऱ्याला पाहावं, का का नेहमी तिच्या चंद्रालाही लाजवेल अशा चेहऱ्याला पाहावं, कधीतरी आपल्या डोक्यात प्रकाश पाडून तिच्या अपार ज्ञानाच्या तेजाला पाहावं. का का नेहमी तिच्या पैंजणाच्या आवाजाने धुंद व्हावं, का का नेहमी तिच्या पैंजणाच्या आवाजाने धुंद व्हावं, कधीतरी शुद्धीवर येऊन तिच्या आतल्या आवाजालाही जाणावं. का का नेहमी तिच्या लाजरेपणावर मोहित व्हावं, का का नेहमी तिच्या लाजरेपणावर मोहित व्हावं, कधीतरी आकाश तिला मोकळं करून द्यावं. का का नेहमी तिच्या हसण्याला गुलाबाचे फुलणं म्हणावं, का का नेहमी तिच्या हसण्याला.